Okay sir.
काल वाडा पोलीस स्टेशन मध्ये एक गोल्डन आवर्समध्ये आलेल्या तक्रारीमुळे आणि वेळेत दिलेल्या माहितीमुळे IT संदर्भात जो वेगवेगळ्या प्रकारे फसवणूक होते, तशामधल्या एका भास्कर जाधव या गृहस्थांना त्यांचे पूर्ण रक्कम मिळण्यासाठी पोलिसांकडे तातडीने मदत झाली, अशी एक अत्यंत चांगली बातमी आहे. काल संध्याकाळी 7 वाजताच्या दरम्यान आमच्याकडे हे तक्रारदार गृहस्थ आले आणि त्यांनी सांगितलं की त्यांच्या बँक खात्यातून अचानक पैसे जात आहेत. त्यांच्याकडनं माहिती मिळाली की त्यांनी एक APK file आणि व्हॉट्सअप थ्रू केलेल्या संभाषणामधून काही माहिती या स्कॅमरला दिली होती आणि त्याच्या आधारे त्यांनी यांच्याकडची माहिती चोरून त्यामध्ये त्यांच्या बँकेतला डाटा स्वतःच्याकडं कंट्रोल घेऊन त्याच्यातले पैसे घेतले होते. ही माहिती वेळेवर आमचे PSI Bane madam आणि सोनवणे त्यांना कळाल्यामुळे त्यांनी तातडीने हालचाल केली आणि गोल्डन आवर्सचा पूर्ण फायदा घेऊन आमच्या सायबर युनिटच्या PSI गुंड आणि त्यांच्या सहकारी तसेच आमचे PSI Medhe यांच्याबरोबर एकत्रितपणे काम करून तातडीने बँकेशी संपर्क साधला. बँकेकडून माहिती घेऊन त्याच्यामध्ये या स्कॅमरकडनी केलेल्या गोष्टीवर तात्काळ ब्लॉक करण्यासाठी जी प्रक्रिया आहे ती पूर्ण केली आणि बँकेला विश्वास दिला की आम्ही रविवारीसुद्धा अशा पद्धतीने काम केल्यानंतर आम्हाला तुम्हाला सहकार्य केलं पाहिजे. त्याच्यामुळे बँकेने वेळेवर आलेले त्यांचे लिंक वगैरे आणि त्याच्यावरची माहिती प्रोव्हाइड केली. त्या कोडच्या आधारे तातडीने आम्ही पूर्ण रक्कम हस्तगत करण्यासाठी प्रयत्न केले. त्याच्यामध्ये 5 लाखाची जवळजवळ रक्कम हस्तगत झाली आणि जे जाधव आहेत त्यांना पूर्ण दिलासा देता आला. माझं यामार्फत आपण सर्वांना तसेच नागरिकांना, इतर सर्वांना आव्हान आहे की आपण कोणत्याही प्रकारचा असा कॉल किंवा अशा प्रकारची APK file ही घेतल्यानंतर डाउनलोड करून त्याच्यावर माहिती भरणं असं न करता बँकेकडून खात्री करून घ्यावी. आपलं युनो ॲप असो किंवा इतर कोणतेही ॲप असो, याच्यासाठी वेबसाईट गुगलवर सर्च न करता थेट बँकेच्या वेबसाईटवर जाऊन किंवा बँकेमध्ये प्रत्यक्ष भेट देऊन मगच व्यवहार करावेत, मगच अशा पद्धतीच्या ॲपला डाउनलोड करावं, रिस्पॉन्स करावं, त्याद्वारे व्यवहार करावेत. कुठल्याही प्रकारची शंका आल्यास तातडीने हेल्पलाईनला फोन करावा, 112ला फोन करावा, 1930ला फोन करावा आणि तत्काळ पोलिसांकडे तक्रार केल्यानंतर कशाप्रकारे 100% रक्कम मिळू शकते याचं एक उदाहरण आहे. तेव्हा पुन्हा मी आवाहन करतो की अशा पद्धतीने सतर्क राहणं गरजेचं आहे. APK file कधीही डाउनलोड करू नका. बँकेला प्रत्यक्ष संपर्क साधा, योग्य वेबसाईटचा, अधिकृत वेबसाईटचा वापर करा, प्रत्यक्ष भेट द्या आणि कोणतीही लिंक डाउनलोड करू नका. धन्यवाद.
तसंच 2 मिनिटं.